नमस्कार. रमा खूपच चिडचिड करत असते. त्याच वेळेला इरावतीने येऊन रमाच्या डोक्यात काहीतरी घातलेलं असतं, त्यामुळे रमा रक्तबंबाळ झालेली असते. त्याच वेळेला अक्षयला रमाच्या किंचाळण्याचा आवाज येतो आणि अक्षय रमाच्या बेडरूमच्या दिशेने येतो. तेव्हा इरावती रमाला बोलते, भोग तुझ्या कर्माची फळं भोग, आता गेलीस तर बरं आहे. त्यावेळेला मात्र रमा एवढी रक्तबंबाळ झालेली असताना सुद्धा इरावतीला म्हणते, इरावती तू आता जे काही केलंयस ना त्यासाठी मी तुला कधीच सोडणार नाही. आता तुझे दिवस भरलेत इरावती. त्यावेळेला मात्र इरावती खूपच चिडचिड करत असते. तर इकडे अक्षय रमाच्या बेडरूमच्या इथे आलेला असतो. रमाच्या डोक्यातून येणारं रक्त बघून अक्षय खूपच घाबरतो आणि मोठ्याने ओरडतो. त्यावेळेला पार्वती आजी, सीमा सगळेजण तिथे आलेले असतात. तेवढ्यात पार्वती आजीने लगेच डॉक्टरांना फोन केलेला असतो. त्याच वेळेला अक्षय म्हणतो, आजी डॉक्टर येईपर्यंतचा वेळ नाही आपल्याकडे, आपण तिथे पोचूया. आणि लगेच अक्षयने रमाला उचलून घेतलेलं असतं आणि तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं असतं. तेव्हा मात्र अक्षय खूपच घाबरलेला असतो, त्याला काय करावं तेच कळत नसतं. त्यावेळेला अक्षय मोठ्याने बोलतो, रमा मी तुला काही होऊ देणार नाही, तू काळजी करू नकोस रमा, मी तुझ्या सोबत आहे. तेव्हा मात्र रमा अक्षयचा हात हातात घट्ट पकडून असते. इकडे अक्षयने रमाला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करताच तो लगेच पार्वती आजीला बोलतो, आपल्या घरामध्ये रमावरती हल्ला केलाच कुणी? रमा अशी रक्तबंबाळ होऊच कशी काय शकते आणि आपल्या घरात हल्ला नाही, हे कुणीतरी घरातल्यांनीच केलंय. त्यावेळेला इरावती बोलते, अक्षय अरे काय बोलतोस, घरातलं कोण काय करणार आहे? तेव्हा लगेच अक्षय मोठ्याने बोलतो, मला ते माहिती नाही, पण मी हे शोधून काढणार आणि मी जोपर्यंत हे शोधून काढत नाही ना तोपर्यंत मी शांत बसणार नाही, मी याचा पाठपुरावा करणार. तेव्हा मात्र पार्वती आजी बोलते, अक्षय तू याचा पाठपुरावा नक्की कर, अजिबात ही गोष्ट हलक्यात घेऊ नकोस. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, मी ही गोष्ट हलक्यात घेणारच नाही, मी याचा पाठपुरावा करणारच आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो, अक्षयला खूप राग आलेला असतो. त्याच वेळेला अक्षय इरावतीला बोलतो, आत्या सॉरी, पण मी तुला एकच प्रश्न विचारतो, तू हे सर्व केलंयस का? नाही, तू जर का हे सर्व केलं असशील तर मला सांग. तेव्हा इरावती बोलते, अक्षय अरे काय बोलतोयस तू? अक्षय मला मान्य आहे मी चुकीचं वागत असेन, पण एखाद्याच्या जीवावर उठेन एवढी चुकीची मी वागूच शकत नाही. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, बस झालं, तू मला खरं खरं सांग, बाकी मला तू काहीच सांगण्याचा प्रयत्नसुद्धा करू नकोस. तू मला जर का खरं खरं सांगितलंस तर बरं होईल.
तेव्हा लगेच इरावती आत्या बोलते, अक्षय मी काहीही केलेलं नाही. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, मी तुला विचारलं कारण तुझा रमावरती राग आहे, तुला रमा या घरात नको. तुमच्यात जर का काही वाद झाला असेल तर मला सांगितलंस तर बरं होईल. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे, आता मला या विषयावर वाद घालायचाच नाहीये. हा विषय जर का इथल्या इथे थांबवला तर बरंच होईल. तेव्हा मात्र लगेच अक्षय बोलतो, हा विषय इथल्या इथे थांबणार नाही. रमाला शुद्ध येईल तेव्हा रमा सांगेलच ना तिच्यावरती हल्ला कुणी केला, आणि त्यावेळेला जर का आत्या तुझं नाव आलं तर मात्र मी तुला सोडणार नाही. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला या गोष्टीबाबतीत काहीच निर्णय घ्यायचा नाहीये. प्लीज ही गोष्ट आत्ताच्या आता बंद करा, नाहीतर नको ते होऊन बसेल. त्यावेळेला अक्षय खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला इकडे डॉक्टरांनी सांगितलेलं असतं की रमाला शुद्ध आले, तुम्ही जाऊन भेटू शकता. त्यावेळेला इरावती बोलते, अक्षय थांब, मी जाऊन आधी भेटते. त्यावेळेला अक्षय बोलतो, एक मिनिट आत्या, मी रमाला आधी भेटणार, बाकी कुणीही नाही. तेवढ्यात आरोही बोलते, बाबा बाबा मला सुद्धा आईला भेटायचं आहे. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, बाळा थोडा वेळ थांबशील, मी तुझ्या आईची भेट घडवून आणतो, पण आता नाही. आता तुझ्या आईला आरामाची सुद्धा गरज आहे, बाळा जरा थोडा वेळ थांब ना. तेव्हा लगेच मोठ्यानी अक्षय चिडलेला असतो आणि अक्षय लगेच आत गेलेला असतो. तो रमाला विचारतो, रमा हे सर्व कुणी केलं? तेव्हा लगेच रमा बोलते, तुम्ही जाणून माझ्यावरती विश्वास ठेवणार आहात का? आणि तसंही या विषयावर मला वाद घालायचा नाही आहे, प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, मी तुला विचारलंय त्या प्रश्नाचं उत्तर दे, बाकी मला तुझं काहीच ऐकायचं नाही. तेव्हा मात्र लगेच रमा बोलते, तुमच्या इरावती आत्यांनी त्यांनीच केला माझ्यावरती हल्ला आणि तोही अचानक. खरं तर मला काहीच समजलं नाही आणि आता तर मला अजिबात शांत बसायचं नाही आहे. तेव्हा अक्षय बोलतो, जर का इरावती आत्यांनी तुझ्यावरती हल्ला केला तर ती नाही का बोलते? त्यावेळेला रमा बोलते, खरोखर त्या खरं बोलतील का? या गोष्टीचा तरी विचार करा. आता तुम्हीच ठरवा नक्की काय योग्य आणि काय चुकीचं ते. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय बाहेर येतो आणि तो इरावतीच्या अंगावर धावत जात बोलतो, इरावती आत्या तू हे योग्य केलं नाहीस. मी तुला सांगितलं होतं ना रमावरती हल्ला करायची गरजच नाही. तू रमावरती हल्ला का केलास आणि परत खोटं बोलतेस? त्यावेळेला लगेच इरावती बोलते, अक्षय अरे तुझा माझ्यावरती विश्वास नाही. त्यावेळेला लगेच पार्वती आजी बोलते, रमा कधीच खोटं बोलणार नाही याची खात्री आम्हाला सुद्धा आहे.
तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते, तिला खूप राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच इरावती मोठ्याने बोलते, आता तुला जर का कळलंच आहे तर हो, त्या बावळट मुलीवरती हल्ला मीच केला आणि मला आता या विषयावर वाद घालायचा नाहीये. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवला तर बरं होईल. तेव्हा मात्र रमा खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला इरावती खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला मोठ्याने रमा बोलते, आता ह्या सर्व गोष्टी थांबवा आणि जर का थांबवल्या तरच बरं होणार आहे. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, एक गोष्ट सांगू का, तुम्हाला जर का पटत असेल तर.
अक्षय.
बोलतो, पण हे सर्व करायची तुला गरजच काय होती? हे सर्व करून तुला काय मिळालं? इरावती आत्या, हे सर्व थांबव, कारण उगाचच गोष्टी हाताबाहेर जायला नकोत. त्यावेळेला इरावती खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, आता मी या गोष्टी थांबवणार नाही. अक्षय, मला ती रमा या घरात नकोच आहे आणि काही झालं तरी त्या रमाला मी या घरात राहू देणार नाही म्हणजे नाही. आत्ताच्या आता त्या रमाला इथून घेऊन जायचं आणि तिच्या घरी नेऊन सोडायचं. त्यावेळेला अक्षय आणि पार्वती आजी एकदम बोलतात, हे ठरवणारी तू कोण? तू यामध्ये नाही पडलीस तर बरं होईल आणि तसंही तू या गोष्टींमध्ये पडूच नकोस. तेव्हा इरावती खूपच चिडलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इरावतीला अक्षय घराबाहेर काढेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank.